आज बाबा जेवले का ग? नाही आहे बेटे. ते सकाळपासून चहा घेतले नाहीये, ते कॉफी घेतले नाहीये, ते नाश्ता केले नाहीये आणि ते तिथे बसून आहे. तू घे जेवून. काय गाई, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना हो बाबा, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना. बाप मात्र जेवत नसतो आणि मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळची 11 वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते. बापावरच्या तोंडावरचं पांघरण काढते. बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा? बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा बाबा खायला करू का देऊ का बाबा? बाबा बाबा डोकं दाबून आणू का बाबा? बाबा बाबा आख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढत उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना, जेव्हा मी 2 वर्षाचा होतो तेव्हापासून मला सुख भेटलं नाही बेटी. तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडावरून हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा, मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय 50 असू द्या, मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप 65 सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनामध्ये. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ती नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वाकतो. त्यावेळेस खडखडून मिठी मारते आणि सांगते, दादा येतो बर का, दादा येतो बर का, दादा येतो बर का, दादा येतो बर का, दादा अरे तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं झालं ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे येते, बापाला कडकडून मिठी मारते आणि सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का. अरे तो बाप मात्र त्या खांब्याच्या मागे जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे. का लढणार नाही बाप? अरे ज्या बापानं दर आलाच्या पोरासारखं सांभाळ केलं, ज्या बापानं नानाचं मोठं केलं, ज्या बापानं बोट धरून चालवायला शिकवलं, तीच मुलगी आज सासरला नांदायला जात असते, का जाणार नाही बाप? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते आणि दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, म्हणून
कन्या सासुऱ्यासी जाये जाये, कन्या सासुऱ्यासी जाये जाये, कन्या सासुऱ्यासी जाये जाये, कन्या सासुऱ्यासी जाये.